नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. ज्या पुरुषांना विवाहाआधी मधुचंद्राचा अनुभव नसतो त्यांनी किमान मधुचंद्राच्या दिवशी लग्नानंतर अभ्यास करून किंवा जाणकारांकडून नेमकी माहिती घेऊन त्यानंतरच खोलीत प्रवेश करणं बरं असतं. अन्यथा त्यांना घाम फुटतो आणि पुढल्या दहा मिनिटात ते खोलीच्या बाहेर येतात. सायकल ज्यांना चालवता येत नाही त्यांचा देखील तोच प्रकार. नवी कोरी सायकल हातात घेतात पण चालवता येत नाही, सीटवर बसतात आणि धाडकन जमिनीवर आदळतात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरून मला हे आठवलं. अतिशय वेगळ्या पद्धतीचा बदल तब्बल शंभर वर्ष झालेल्या संघात अलीकडे बघायला मिळतो आहे. म्हणजे आपल्या या राज्यात किंवा देशात असे अनेक संघाबाहेरचे आहेत ज्यांना अचानक किंवा पूर्वी कुठलाही अनुभव संघाविषयी नसताना, माहिती नसताना, ते संघाचे स्वयंसेवक नसताना आणि आता वय झालेलं असताना देखील त्यांना संघात जायचं आहे, स्वयंसेवक व्हायचं आहे. पण संघ ही थोडी टेक्निकली संस्था आहे. संघाचा अभ्यास असल्याशिवाय, त्यांची टेक्निकल माहिती असल्याशिवाय संघस्थानावर गेल्यानंतर नेमकं काय करायचं हे सुचत नाही. फजिती होते, नवख्या माणसाला त्याचा गोंधळ उडतो. किंबहुना संघाच्या इतरही ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेताना जर संघ माहीत नसेल तर त्यांची फजिती होते. पण असे कितीतरी आपल्या राज्यातले देखील की ज्यांना तातडीनं किंवा अगदी नेहमीसाठी संघ स्वयंसेवक व्हायचं आहे आणि तुम्हाला ते माहिती आहे की एकदा का माणूस संघात आला की तो कायम स्वयंसेवक होतो. ज्यांना संघात यायचं आहे किंवा ज्यांनी प्रयत्न सुरू केले आहेत त्यांच्यासाठी सर्वाधिक सोपा उपाय असा की आपापल्या गावातले जे अनुभवी संघ स्वयंसेवक किंवा संघाचे पदाधिकारी असतात त्यांना फोन करून बोलावून घेणे. अमुक एखाद्या नवख्या माणसाला जर संघात यायचं असेल तर संघ स्वयंसेवक किंवा संघाचे त्या त्या ठिकाणचे पदाधिकारी थेट धावत तुम्हाला गाठतील आणि संघ नेमका कसा आपणहून ते तुमच्या घरी येतील आणि जोपर्यंत तुम्हाला संघ किंवा संघाच्या किमान दिशा आणि त्याच्या एकंदर कार्यपद्धती कळत नाहीत ते तुम्हाला वारंवार न थकता न कंटाळता समजावून सांगतील.
मित्रांनो, संघाची उभारणी मराठी माणसानं केली. संघ मोठा केला तो आमच्या विदर्भानं किंवा फार तर संपूर्ण महाराष्ट्रानं. संघ आज जगभर पसरला आहे. संघाच्या अशा कितीतरी शाखा आहेत, पारिवारिक संस्था आहेत की ज्यांचं कार्य, ज्याची व्याप्ती अवाढव्य आहे. पण त्याची सुरुवात नागपुरातून झाली, मराठी लोकांनी केली. तुम्हाला आणखी सांगतो, संघाचे सरसंघचालक डॉक्टर परांजपे काही काळ होते, हंगामी होते, पण त्यांचंही नाव जर इन्क्लूड केलं तर एकंदर आजतागायत शंभर वर्षामध्ये सात सरसंघचालक झाले. त्यापैकी केवळ दोन अमराठी होते आणि इतर पाच सारेच्या सारे मराठी होते. आणि अगदी सुरुवातीचे किंवा पहिले वहिले सरसंघचालक अर्थातच डॉक्टर हेडगेवार, ते देखील तेलुगू भाषिक होते, पण नागपुरात रुळले होते. त्यांच्यात पिढ्या, दोन पिढ्या, तीन पिढ्या नागपुरातच वाढल्या होत्या, त्यामुळे ते स्वतःला मराठी समजायचे. ते एक प्रकारे मराठीच होते. संघामध्ये सरसंघचालक, सरकार्यवाह आणि प्रचारक या तिघांना अनन्यसाधारण महत्त्व आहे किंवा त्यांच्या एकंदर विचारप्रणालीतून संघ घडतो, वाढतो आणि संघ नेमका कशा पद्धतीनं विविध क्षेत्रात त्याला घडवण्यात यावं त्याचा सारासार विचार सरसंघचालक आणि त्यानंतर सरकार्यवाह आणि प्रचारक करतात. प्रचारक देखील आस्था सॉरी सरकार्यवाह देखील अलीकडल्या शंभर वर्षामध्ये जवळपास सोळा झाले. त्या सोळा सरकार्यवाहांपैकी तेरा हे मराठी होते. आता तुम्हाला अतिशय धक्कादायक संघाविषयी सांगतो. संघामधले सरकार्यवाह, सरसंघचालक आणि प्रचारक हे ब्रह्मचारी असतात, अविवाहित असतात. म्हणजे अनेक असे संघ प्रचारक मला ठाऊक आहेत, विशेषतः सरसंघचा सॉरी प्रचारक हे पुण्यातून आणि नागपुरातून फार मोठ्या प्रमाणावर झाले. आणि असे कितीतरी प्रचारक किंवा ज्यांनी संघाला वाहून घेतलं, संघाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली, ते सरकार्यवाह, सरसंघचालक आणि अर्थातच प्रचारक कितीतरी असे की जे आपल्या आईवडिलांना एकुलते एक होते.
पण जेव्हा आजन्म ब्रह्मचारी राहण्यासाठी, अविवाहित राहण्यासाठी अमुक एखादा प्रचारक म्हणून बाहेर पडतो तेव्हा त्याच्या मनाचा निर्धार असतो. कारण तो जेव्हा बाहेर पडतो आणि पूर्ण वेळ आजन्म प्रचारक म्हणून काम करतो तेव्हा त्याची पुढली पिढी खुंटलेली असते. असे कितीतरी किंवा अनेक कुटुंबामध्ये दोघं तिघं चौघं भाऊ असतील, ते सारेच्या सारे संघाला आजन्म वाहून घेतात. ही वस्तुस्थिती आहे. त्यागाचं ज्वलंत उदाहरण जर तुम्हाला पाहायचं असेल, माझ्या तर अंगाचा थरकाप पडतो. या प्रचारां प्रचारकांकडे जेव्हा बघतो, ते ज्या पद्धतीनं जगतात, आता तरी थोडेफार चांगले दिवस आले आहेत. आर्थिकदृष्ट्या आपण मराठी किंवा एकंदरच भारतीय सक्षम असल्यामुळे किंवा आपली एकंदर आर्थिक परिस्थिती आता मजबूत असल्यामुळे त्या प्रचारकांना किमान दोन वेळेचं चांगलं जेवण मिळतं आणि कुठेतरी व्यवस्थित झोपण्याची सोय होते. अन्यथा आमच्या लहानपणी आम्ही जे प्रचारक बघितले आहेत त्यांचा त्याग तुमच्या डोळ्यात अश्रू आणेल, कारण ते कुठेतरी एखाद्या बाकडावर झोपायचे आणि कित्येकदा अमुक एखाद्या संघ स्वयंसेवकाकडे जर जेवणाची सोय झाली नाही तर अनेकदा कित्येकदा ते उपाशी असायचे. मित्रांनो, अर्थातच जगभर पसरलेला हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, ज्यानं जनसंघ आणि पुढे भाजपला जन्माला घातलं आणि भारताला सत्ता मिळवून दिली, हिंदू राष्ट्र म्हणून जो संघ झटतो आहे आणि त्याचं स्वप्न शंभर टक्के पूर्ण होणार आहे, तो संघ उभा केल्या गेल्या आपल्या या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, नागपुरातून, ज्याचा आम्हा समस्त मराठी मंडळींना अभिमान असणं गरजेचं आहे. आम्हाला एक शिक्षक होते, ते स्वतः शिकत असताना दहावीला सात वेळा नापास झाले होते आणि त्यानंतर जे सतत नापास व्हायचे ते कसेबसे पुढे डी एड झाले आणि आम्हाला शिक्षक म्हणून शिकवायला आले. जो माणूस स्वतः दहा सात वेळा दहावीला नापास, तो आम्हाला काय शिकवणार? पण मान खाली घालून शिकणं गरजेचं होतं. संघाचं तसंच आहे. म्हणजे मला जो संघ आठवतो तो नेमका असा की भारतीय जनता पक्षाचा जन्म झाल्यानंतर संघाला किंवा संघाच्या मुशीतून जन्मलेल्या जनसंघाला चांगले दिवस आले. पण भारतीय जनता पक्षाचा जन्म होण्यापूर्वी जनसंघाचे विविध निवडणुकीमध्ये म्हणजे आमदारकीला किंवा खासदारकीला जे निवडणूक लढवायचे त्यातला एखादा दुसरा, तेही देशपातळीवर किंवा आपल्या राज्यात आमदारकीला फार तर एखादा दुसरा अर्जुनराव वानखडेंसारखा निवडून यायचा. इतरांचं राज्यातल्या साऱ्या जनसंघाच्या उमेदवारांचा फक्त पराभव होत नसे तर त्यांचं डिपॉझिट देखील, अनामत रक्कम जी असायची ती देखील जप्त करण्यात येत असे. पण तरीही संघानं आणि जनसंघानं कधी हार मानली नाही. मला त्या संघ प्रचारकांचं नेमकं आयुष्य आठवतं. त्या काळी दळणवळणाच्या कुठल्याही सुविधा उपलब्ध नव्हत्या, त्यामुळे हे संघ प्रचारक प्रसंगी अर्धपोटी राहून फक्त आणि फक्त केवळ सायकलवरून वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटर इकडून तिकडे फिरायचे, संघाचा प्रचार करायचे, संघाची बांधणी करायचे. म्हणजे तालुका पातळीवर फार तर संघाकडे स्वतःची सायकल असायची जी प्रचारकांना वापरायला दिली जायची. पण तरीही त्यातल्या कोणीही जिद्द सोडली नाही किंवा संघाचा ज्या पद्धतीनं अपमान केला जात असे, संघ स्वयंसेवकाला गावातल्या संभा संघाच्या मंडळींना ज्या पद्धतीनं संघात न जाणारे हिणवायचे, चिडवायचे, खिजवायचे, तो अपमान कल्पनेपलीकडला होता. किंबहुना आज जे संघ आणि भाजप सभोवताली जमा झाले आहेत ते सारे संघाच्या विरोधात होते. त्यांची आधीची पिढी, त्यांनी संघाला फार मोठ्या प्रमाणात छळलं आहे. आणि त्याच संघाला जेव्हा पत्रकार राजू परुळेकर अतिरेकी संघटना म्हणून तिचा उल्लेख करतात, तळपायाची आग मस्तकात जाते, वाटतं की शंभर माराव्यात आणि एक मोजावे. कारण संघानं कधीही अतिरेकी भूमिका घेतलेली नाही. संघाच्या मुशीतून तयार झालेला आणि पुढे सत्तेत आलेला भारतीय जनता पक्ष जेव्हा त्याच्याकडे सत्ता आली तेव्हा कुठे संघाची आणि भाजपाची हालपेष्टा थांबली. अन्यथा संघाला किंवा भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणावर अनेक अपमान सहन करावे लागले, मार खावा लागला, बलिदान द्यावं लागलं, जीव गमवावा लागला.
अर्थात संघ आणि भाजपनं त्या साऱ्यांना सत्तेत आल्यानंतर वेगळ्या पद्धतीनं वठणीवर आणलं, पण कुठेही अतिरेकी प्रचार, अतिरेकी प्रकार संघाकडून तर अजिबात घडले नाही. भारतीय जनता पक्षाच्या हातात त्या त्या ठिकाणी सत्ता असल्यामुळे सत्तेच्या माध्यमातून जे करावं लागतं हिंदू राष्ट्र निर्माण करण्यासाठी, योगी असतील, फडणवीस असतील, त्यांना ज्या पद्धतीनं वागावं लागतं आणि इतरांना जे माजले आहेत, बदमाश आहेत, गुंड आहेत, त्यांना वठणीवर आणण्यासाठी त्यांना कडक धोरण स्वीकारावं लागतं. तो एक सत्तेचा वेगळा भाग आहे किंवा ती जनसंघाची सॉरी भारतीय जनता पक्षाची सत्तेतली भूमिका आहे. संघ मात्र आजही कुठलेही अतिरेकी प्रकार करत नाही, हिंसेला प्राधान्य देत नाही. त्याला फक्त स्वसंरक्षण कसं करायचं तेवढं ठाऊक असतं. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.